सह्याद्रीवर कॅबिनेटची बैठक संपलेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. कालच उपमुख्यमंत्री पद सोडण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली होती. Sudhir Mungantiwar बोलतायत, काय म्हणतायत आपण ऐकूया.
आहे अशी कोणतीही चर्चा या क्षणापर्यंत झालेली नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कैबिनेट मीटिंग में क्या चर्चा हुई?
कैबिनेट में 10 जून की जो तारीख थी अधिवेशन की, वो 27 जून तक बढ़ाने का निर्णय किया. पानी टंचाई में गति से काम करने का निर्णय हुआ है और दिव्यांगों के बारे में जो दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र सरकार ने माननीय मुख्यमंत्री जी के नेतृत्व में शुरू किया था, उसके काम की गति बढ़ाकर दिव्यांग भाई बहनों को ज़्यादा से ज़्यादा सरकार के माध्यम से मदद होने के बारे में चर्चा हुई.
देवेंद्र फडणवीस मौजूद नहीं थे कैबिनेट मीटिंग पे.
देवेंद्र जी मौजूद थे, मगर वो जूम के माध्यम से मौजूद थे. वो अभी नागपुर से उन्हें दिल्ली निकलना था और पार्लियामेंट्री बोर्ड के लिए निकलने की वजह से आज वो उपस्थित डायरेक्ट नहीं थे प्रत्यक्ष रूप से, मगर अप्रत्यक्ष रूप से वो स्क्रीन पे मौजूद थे.
याच्या पुढे देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत का? काय अपेक्षा आहे तुमची?
स्वतः बैठकीला ते उपस्थित राहतील का याच्या पुढे?
नक्कीच उपस्थित राहतील. तुमच्या मनात शंका कशा घटवताय? देवेंद्रजी महाराष्ट्राच्या भाजपचे नेते आहे, जनतेचे नेते आहे, ते उपस्थित राहतील.
बाबू, एक प्रश्न, विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, सगळ्या युतीतल्या सगळ्या पक्षांनी एकमेकांच्या समोर उमेदवारी अर्ज भरलेत, असेच लढणार आहेत की काही विड्रॉ केलं जाईल?
सुधीर भाऊ,
चर्चा चालू आहे, निश्चितपणे आम्ही एक मत एक सुराने लढू.
सुधीर भाऊ, निवडणुका पार पडलेल्या आहेत, मात्र आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे की उदय सामंत पालकमंत्री असताना सुद्धा लीड देऊ शकले नाही, त्यांनी फार मेहनत घेतलेली नाहीये. कसं बघताय?
नाही, असं आहे, व्यक्तिगत रीतीने यावर महायुतीमध्ये चर्चा होईल. अशा चर्चा चॅनलच्या माध्यमातून मी करणं योग्य नाही.
तुमचा काय अनुभव आहे का या संदर्भातला?
माझा कशाबद्दलचा अनुभव?
तुम्ही निवडणूक लढलेले होतात.
मग त्याच्या उणीवा दूर करून पुन्हा निवडणूक जिंकू. क्या हार में क्या जीत में हा भाव घेऊनच आम्ही काम करतो. शेवटी जनतेच्या सेवेसाठी उभं राहायचं आहे. काँग्रेसचा खोटा प्रचार काही कालावधीसाठी मतदारांना आकर्षित करेल, पण दीर्घकाळात काँग्रेसचा प्रचार हा आकर्षित करू शकत नाही. आज तुम्ही संविधान बदलेल असं सांगितलं, तुम्ही आज लोकांना फसवण्यासाठी काही आमच्या समाजामध्ये भीती निर्माण केली, पण दीर्घकाळ ही भीती असू शकत नाही. तुम्ही सांगितलं खटाखट 1 लक्ष रुपये देऊ, आता कर्नाटकमध्ये कसं खटाखट पैसे दिले जाईल हे आपण बघू. आणि उत्तर प्रदेशमध्ये लखनौमध्ये आमच्या भगिनी तुम्ही दिलेले गॅरंटी कार्ड घेऊन 1 लक्ष रुपये मागताय, त्याचं काय उत्तर देणार आहे ते बघू.
Thank you.
तर आपण बघत होतो की Sudhir मुनगंटीवार हे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देत होते. देवेंद्र फडणवीस हे या बैठकीला थेट उपस्थित नव्हते, मात्र व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ते या बैठकीला हजर होते. 2 महिन्यानंतर कॅबिनेटची बैठक पार पडलेली आहे. कॅबिनेटची बैठक पार पडलेली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडलेली आहे. 2 महिन्याच्या मोठ्या एका गॅप नंतर ही बैठक झालेली आहे. आचारसंहितेमुळे बैठका झालेल्या नव्हत्या. आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहेत, फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. अक्षय, या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे? चर्चा होती ती देवेंद्र फडणवीस यांच्या अनुपस्थितीची.
श्रीरंग, आपण जर बघितलं तर राज्याच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख पुढे ढकलण्यासंदर्भात ही बैठक होती. 10 जून ऐवजी 27 जूनला पावसाळी अधिवेशनाचा तारखेचा प्रस्ताव मांडण्यात आला. त्याला कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीने मंजुरी दिली आणि तो आता विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची जी बैठक असते त्या बैठकीत ठेवला जाईल आणि अधिवेशनाची पुढील तारीख घोषित होईल. जी चर्चा होती, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पराभवाचं, आपला भाजपाचा पराभव स्वीकारत मी उपमुख्यमंत्रीपदी राहणार नाही असं सांगितलं होतं आणि त्यानंतर आज ते मुंबईत उपस्थित नाही. मात्र जी माहिती आपल्याला मिळालेली आहे ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आजच्या कॅबिनेट बैठकीला उपस्थित होते. आपल्याला जी माहिती मिळाली होती याला स्वतः सांस्कृतिक कार्यमंत्री Sudhir मुनगंटीवार यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. तर मात्र देवेंद्र फडणवीस हे आज नागपूरमध्ये होते. त्यांचा तो दौरा नियोजित होता आणि नागपूर दौऱ्यावरनं त्यांना तातडीने पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीला जायचं होतं. त्यासाठी ते नागपूर विमानतळावरनं वेबेक्सद्वारे जे शासकीय ॲप आहे ऑनलाईन बैठकीचं, त्या वेबेक्स ॲपद्वारे बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आता स्वतः Sudhir मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे ज्या काही त्यांच्या अनुपस्थित बाबतच्या चर्चा सुरू होत्या या चर्चांना आता पूर्णविराम मिळेल यात शंका नाही. श्रीरंग.
अक्षय, जवळपास 2 महिन्यानंतर ही बैठक होते. या बैठकीमध्ये निवडणुकीच्या निकालावरनं देखील काहीशी खडाजंगी किंवा काही नाराजी व्यक्त केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. खास करून खरं तर या बैठकांमध्ये शासकीय निर्णय होतात, मात्र मंत्री आपली नाराजी कुठे ना कुठेतरी व्यक्त करत असतात. तसं काही घडल्याचं कळतंय का?
एकूणच आपण सध्या जर बघितलं तर तशी कुठलीही माहिती आता खऱ्या अर्थानं ही जी बैठक झाली अत्यंत कमी वेळेच्या पूर्वसूचनेवरती ही बैठक घेण्यात आली. मॅरेथॉन पद्धतीने 10 मिनिटाची ही आता मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत कुठल्याही पद्धतीचा तणाव किंवा मंत्र्यांकडनं किंवा महायुतीतील इतर घटक पक्षाच्या नेत्यांकडनं कुठले आरोप प्रत्यारोप झाले असल्याचं अजून तरी पुढे आलेलं नाही. त्यामुळे सुरळीत 10 मिनिट ही बैठक पार पडली.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. देवेंद्र फडणवीस या बैठकीला प्रत्यक्ष हजर नव्हते, ही या कॅबिनेटमधली महत्त्वाची बाब अधोरेखित झालेली आहे. ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीत सामील झाले होते.